दरम्यान भाजपच्या मूक मोर्चा दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. ठाकरे कुटुंबाने महाराष्ट्राला वाईट दिवस दाखवले असा हल्लाबोल Ravindra Chavan यांनी केलेला आहे.
मला नक्की काय हवं आहे? Maharashtra हा प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे गेला पाहिजे की अडथळ्यांची शर्यत, की अडथळ्यांच्या शर्यतीमध्ये हा Maharashtra अडकला पाहिजे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. हा मोर्चा महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करणारा असा हा मोर्चा आहे. या मोर्चाला आपण सर्वांनी विरोधकांचा मोर्चा समजू नका. Maharashtra आणि महाराष्ट्रातली असणारी अस्मिता ही काय आहे याची फक्त भाषणं करायची, वक्तृत्व शैली, वक्तृत्व शैलीवरती असणारं यांचं कमांड आणि या कमांडमुळे खरं तर महाराष्ट्राची या सर्वांनी, या महाराष्ट्राने, या सर्वांनी, या ठाकरे कुटुंबानेच खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला वाईट दिवस जे दाखवले ते त्यांनीच दाखवले.